हा जो आहे तो सपोर्ट लेवल जी ती बनलेली आहे आणि त्या सपोर्ट लेवलला बरोबर ही एक बुलिश एनगल्फिंग कॅन्डल पडलेली आहे, तर त्या एरियाला आपण कन्सिडर करायला पाहिजे आणि त्या ठिकाणी ही बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे आणि त्याच्यानंतर एक स्विंग हा सुद्धा झालेला आहे. ट्रायंगल पॅटर्न म्हणजे काय असतं तर एक मोठं कन्सॉलिडेशन असतं आणि त्या कन्सॉलिडेशनचा ब्रेकआउट जर बुलिश एनगल्फिंगने होत असेल तर सपोर्ट लेवल जेव्हा खाली ह्या कॅन्डलने ब्रेक झाला तेव्हा ती रेजिस्टन्स सारखी ऍक्ट करणार आणि तो रेजिस्टन्स घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस जी ती खाली गेलेली आहे आणि हा बुलिश एनगल्फिंग पॅटर्न जो आहे तो सुद्धा फेल गेलेला आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक बोनस टिप देणार आहे. बोनस टिप तुम्ही ऐकण्यासाठी व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. अत्यंत महत्त्वाचा, खूप डिटेल अभ्यास करून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. व्हिडिओ स्किप करून बघू नका, पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून Profit कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन जवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या share market marathi या चॅनलवर. तिथे आपण शेअर मार्केट कन्सेप्ट अगदी सोप्या मराठी भाषेमध्ये समजून घेतो. आज आपण बघणार आहोत असाच एक candlestick pattern ज्याच्या मदतीने तुम्ही Swing Trading मध्ये जबरदस्त एंट्री घेऊ शकता आणि तो म्हणजे bullish engulfing pattern. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की bullish engulfing pattern म्हणजे काय, तो कसा दिसतो, त्याचे व्हेरिएशन्स काय काय आहेत आणि bullish engulfing pattern आपल्याला चार्टमध्ये शोधणं का गरजेचं आहे. तसंच त्याची आपण भरपूर उदाहरणं बघितली होती, स्विंग ट्रेडिंगसाठी कसा महत्वाचा आहे त्याच्याबद्दल अगदी थोडक्यात माहिती घेतली होती, त्याच्या मागची सायकोलॉजी काय होते याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेतलेली होती. परंतु आजचा आपला विषय जो आहे तो म्हणजे स्विंग ट्रेडिंगसाठी सर्वोत्तम असलेला bullish engulfing candlestick pattern, bullish एनगल्फिंगचा swing trading मध्ये वापर कसा करायचा, अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगितलेला आहे. काही चार ते पाच पॉईंट्स आपण याच्यामध्ये डिस्कस करणार आहेत महत्वाचे, तर ते आपण बघूया. bullish engulfing pattern म्हणजे काय हे आपण बघितलेलंच आहे, परंतु हा bullish engulfing pattern वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला दिसू शकतो. हे बघा, ह्या ठिकाणी सुद्धा दिसतोय bullish engulfing pattern आणि ह्या ठिकाणी पण दिसतो. तर bullish engulfing pattern हा जो आहे तो सपोर्ट लेवलला जर कधी असेल तर तो जास्त चांगला ट्रेड आपल्याला मिळवून देऊ शकतो. आता स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय याच्याबद्दल आपण सविस्तर सोप्या भाषेमध्ये चर्चा केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर हा पूर्वीचा एक सपोर्ट होता आणि त्याच लेवलला परत एक bullish engulfing पडली आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये वरच्या बाजूला प्राइस गेलेली आहे आणि इथं चांगला स्विंग ट्रेड जो आहे तो झालेला आहे. सिगाची नावाचा स्टॉक आहे आणि डेली टाइम फ्रेम आहे. असंच आपण आणखी उदाहरण बघूयात. हा चेन्नई पेट्रोचा चार्ट आहे. ह्या ठिकाणी प्राइसने सपोर्ट घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला गेलेली आहे. हा जो आहे तो सपोर्ट लेवल जी ती बनलेली आहे आणि त्या सपोर्ट लेवलला बरोबर ही एक bullish engulfing candle पडलेली आहे आणि त्याच्यानंतर हा एक स्विंग ट्रेड जो आहे तो आपल्याला चांगला मिळालेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर ह्या ठिकाणी पण ही एक सपोर्ट लेवल आहे, याच्यानंतर स्टॉक वरती गेलेला आहे, त्यामुळे ही जी लेवल आहे ती सपोर्ट लेवल आहे आणि ह्या ठिकाणी ही bullish engulfing candlestick pattern जो आहे तो बनलेला आहे आणि ह्या बुलिश एनगल्फिंग नंतर लगेच काही स्टॉकची प्राइस वरती गेलेली नाही, थोड्या दिवसानंतर आपल्याला एक चांगला स्विंग ट्रेड जो आहे तो ह्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर ही एक सपोर्ट लेवल आहे, इथून स्टॉकची प्राइस वरच्या बाजूला गेलेली आहे. ह्या ठिकाणी एक बुलिश एनगल्फिंग पॅटर्न जी ती बनलेली आहे. पहिली कॅन्डल दुसऱ्या कॅन्डलने पूर्ण त्याला झाकून टाकलेला आहे, खाऊन टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस जी वरच्या बाजूला गेलेली आहे. आणखी एक उदाहरण बघूयात. ही एक आर पी ई एल नावाचा स्टॉक आहे. ही एक सपोर्ट लेवल आपल्याला म्हणता येऊ शकते आणि ह्या ठिकाणी सुद्धा परत एक सपोर्ट घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्याच सपोर्ट लेवलला एक बुलिश एनगल्फिंग कॅन्डल पॅटर्न बनलेला आहे आणि त्याच्यानंतर एक चांगला स्विंग ट्रेड आपल्याला मिळालेला आहे. अशाच पद्धतीचं आणखी हा प्रीव्हियस रेजिस्टन्स ज्यावेळेस ब्रेक होतो त्यावेळेला तो सपोर्ट म्हणून ऍक्ट करतो आणि त्या सपोर्ट लेवलला जर कधी अशी बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे तर आपल्याला चांगला स्विंग ट्रेड त्याच्यामध्ये मिळू शकतो. आता या ठिकाणी दोन कॅन्डल्स पॅटर्न्स आहेत, हे दोन हॅमर आहेत, हॅमर पण आहेत आणि ह्या ठिकाणी एक बुलिश एनगल्फिंग पण आपल्याला म्हणता येईल. तर असा हा सपोर्टला बुलिश एनगल्फिंग पण पडलेला आहे आणि हॅमर पण पडलेला आहे आणि स्टॉक आणि आपल्याला चांगला स्विंग ट्रेड या ठिकाणी मिळालेला आहे. तर असे चार्ट्स आपण रेग्युलर बघत राहिलो तर आपल्याला अशा प्रकारचा अभ्यास करता येतो आणि चांगले स्विंग ट्रेड जे ते मिळवता येतात. आपण वारंवार चार्ट जे ते बघत राहिलो पाहिजे, सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या लेवल्स ड्रॉ करत राहिला पाहिजे चार्टवर आणि अशा पद्धतीचे लॉजिक आपण त्या ठिकाणी लावायला शिकलं पाहिजे. आता जर बुलिश एनगल्फिंग मुव्हिंग ॲव्हरेजला जर पडली असेल, एक मेजर मुव्हिंग ॲव्हरेजला जर पडली असेल, या ठिकाणी बघा तुम्हाला दिसत असेल हे टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज आहे, तर टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला जर कधी बुलिश एनगल्फिंग पडत असेल तर तो सुद्धा एक मेजर सपोर्ट मानला जातो. technical analysis मध्ये टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज हा एक महत्वाचा सपोर्ट लेवल जो आहे तो मानला जातो. टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज जवळ बरेचसे मोठे ट्रेडर्स जे आहेत ते ट्रेडिंग करत असतात. त्या ठिकाणी आल्यानंतर प्राइस सपोर्ट घेते किंवा डाऊन ट्रेंडमध्ये असेल तर रेजिस्टन्स घेते. त्याच्यामुळे मुव्हिंग ॲव्हरेज हा एक चांगला सपोर्ट बनू शकतो आणि त्या ठिकाणी आपल्याला कॅन्डलस्टिक कोणती बनते ते बघायचं आहे. त्या ठिकाणी जर अशा पद्धतीची बुलिश एनगल्फिंग पॅटर्न जर कधी बनत असेल तर त्या ठिकाणावरून आपल्याला एक चांगला स्विंग ट्रेड मिळू शकतो किंवा पोझिशनल ट्रेड सुद्धा मिळू शकतो किंवा लॉंग टर्म ट्रेड सुद्धा मिळू शकतात. चांगला लॉंग अप ट्रेंड जर कधी सुरू झाला मार्केटमध्ये तर आपले प्रॉपर ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवून आपण मोठं प्रॉफिट सुद्धा कमवू शकतो. असा हा मुव्हिंग ॲव्हरेज सपोर्ट सुद्धा बुलिश एनगल्फिंगच्या ठिकाणी असेल किंवा टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजच्या सपोर्टला किंवा फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या सपोर्टला जर बुलिश एनगल्फिंग पडली असेल तर त्याच्या सुद्धा चांगला आपल्याला स्विंग ट्रेड जो आहे तो मिळू शकतो. पुढचं उदाहरण बघूयात आपण मुव्हिंग ॲव्हरेज सपोर्टचं. हा पण एक मेट्रो ब्रँड्स नावाचा चार्ट आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा एक टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगला स्विंग जो आहे तो झालेला आहे. या ठिकाणी सुद्धा ही एक बुलिश एनगल्फिंग आपण म्हणू शकतो. पुढचा चार्ट बघूयात आपण. या ठिकाणी ही पूर्ण जी लेवल आहे ही टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजची लेवल आहे आणि एक्झॅक्टली टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला टच केलं पाहिजे असं काही नाही, तर त्याच्या आजूबाजूचा जो एरिया असतो तर त्या एरियाला आपण कन्सिडर करायला पाहिजे आणि त्या ठिकाणी ही बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे आणि त्याच्यानंतर एक स्विंग हा सुद्धा झालेला आहे. त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगला मुवमेंट आलेली आहे. हा टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो खूप महत्वाचा इंडिकेटर ट्रेडिंगमध्ये असतो. टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजवर आपण एक स्पेशल व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे, तुम्हाला त्या व्हिडिओमधून सुद्धा खूप चांगली माहिती मिळू शकेल. तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा बघा. सर्वात पहिला व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजचा बनवलेला आहे, तो सुद्धा. पुढे तिसरा प्रकार जो आहे तो म्हणजे ट्रेंड लाईनचा सपोर्ट. ट्रेंड लाईन सुद्धा एक अत्यंत महत्वाचा सपोर्ट लेवल असते. या ट्रेंड लाईनवर जर बुलिश एनगल्फिंग ही कॅन्डल पॅटर्न तयार होत असेल तर तो सुद्धा एक चांगला आपला स्विंग ट्रेड कंडिशन जी ती बनू शकते. तर ह्या ठिकाणी बघा ही ट्रेंड ही ट्रेंड लाईन आपण जर कधी अशी काढली, ह्या दोन पॉईंट्सला जर कधी आपण टच करणारी ट्रेंड लाईन पुढे नेली आणि त्या ठिकाणी बरोबर बुलिश एनगल्फिंग पडते तर तिथून स्टॉकची प्राइस चांगले वर जाऊ शकते. हे मल्टिपल टचेस असू शकतो, दोन असू शकतात, मिनिमम दोन असायला पाहिजे, तीन किंवा चारही असले तरी चालेल. तर अशी ही ट्रेंड लाईन असते. ट्रेंड लाईनच्या सपोर्टला बुलिश एनगल्फिंग आपल्याला चांगला स्विंग ट्रेड देऊ शकतो. हा I T सीचा चार्ट आहे. पुढचा चार्ट जो आहे तो आहे एल आय सी हाऊसिंग फायनान्सचा चार्ट आहे. याच्यामध्ये ही एक ट्रेंड लाईन तयार होते आणि ह्या ट्रेंड लाईनला बरोबर एक मोठी बुलिश एनगल्फिंग कॅन्डल पडलेली आहे आणि त्याच्यानंतर थोडं कन्सॉलिडेशन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक मुवमेंट आलेली आहे आणि स्टॉक जो आहे तो चांगला वर गेलेला आहे. या ठिकाणी थोडंसं आपल्याला वेट करावं लागलं असतं आणि त्याच्यानंतर आपल्याला स्विंग ट्रेडमध्ये पैसे झाले असते. त्यानंतर हा एक टच आणि हा एक टच ह्याची मिळून जी ती एक ट्रेंड लाईन तयार होते, पुढे आपण वाढवली तर ह्या ठिकाणी आपल्याला एक बुलिश एनगल्फिंग पॅटर्न दिसतोय आणि तिथून एक चांगला स्विंग ट्रेड आपल्याला मिळालेला आहे. पर्सिस्टन्स सिस्टमचा चार्ट आहे हा I T पण. आता ट्रेडिंगमध्ये आणखी एक महत्वाचं ड्रॉइंग टूल आहे ते म्हणजे फिबोनाची रिट्रेसमेंट लेवल्स. आपल्याला ह्या कशा काढायच्या याच्यावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल, अत्यंत महत्वाचं टूल आहे हे फिबोनाची रिट्रेसमेंटचं लेवल्स. ह्या लेवल्स आपल्याला त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक येतात. आपण ते जर कधी टूल आपल्या चार्टवर लावलं तर तर त्याच्या ह्या ज्या लेवल्स असतात ही zero point twenty three percent, zero point thirty eight percent, zero point five percent, zero point six one percent. तर ह्या ज्या लेवल्स आहेत तर ह्या लेवलला रिट्रेसमेंट लेवल जे ते म्हटलं जातं, फिबोनाची रिट्रेसमेंट लेवल जे ते म्हटलं जातं. आणि ह्या ठिकाणावरून स्टॉकमध्ये चांगली वरच्या बाजूला मुवमेंट जी ते येऊ शकते. स्टॉक जर कधी अप ट्रेंडमध्ये असेल तर तो ह्याच लेवलवरून वरती जातो, ह्या लेवलपर्यंत येतो आणि ह्या लेवलवरूनच वरच्या बाजूला ट्रेंड कंटिन्यू करतो. जर थोडासा करेक्शन आणखी जास्त आला तर तो ह्या लेवलला येतो, इथून वरती जातो, क्वचित फिफ्टी पर्सेंट पर्यंत येतो किंवा fifty percent to sixty one percent हा जो येतो गोल्डन रेशो जो येतो मानला जातो आणि ह्या लेवलला आलेला रिट्रेसमेंट घेतलेला स्टॉक जो आहे तिथून पण चांगला वरच्या बाजूला जाऊ शकतो बुलिश मार्केटमध्ये. तर एक्झॅक्टली त्या लेवलला जर कधी आपल्याला बुलिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न जर कधी मिळत असेल, पडलेली असेल मंथली टाइम फ्रेमवर किंवा वीकली टाइम फ्रेमवर, तर आपल्याला एक चांगला सिग्नल स्विंग ट्रेडसाठी किंवा पोझिशनल ट्रेडसाठी त्याच्यामुळे मिळू शकतो. आपण हजार चार्ट जर कधी बघितले तर बऱ्याचशा चार्ट्समध्ये फिबोनाची लेवलच्या सपोर्टला आपल्याला बुलिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न जो येतो बघायला मिळतो. विशेषतः वीकली टाइम फ्रेममध्ये आणि मंथली टाइम फ्रेममध्ये आपण तो जर कधी पडलेला असेल तर तो जास्त चांगला फुल होताना दिसतो आपल्याला. आता तुम्ही ॲक्सिस बँकेचा चार्ट आहे, मंथली टाइम फ्रेममध्ये एक चांगला स्टॉक जो येतो वर गेलेला आहे, या लेवलला सपोर्ट. हे बघा हा लाईव्ह चार्ट आहे, मंथली टाइम फ्रेम आहे, म्हणजे जुना चार्ट दाखवलेला आहे मी मुद्दाम याचं उदाहरण दाखवण्यासाठी, परंतु त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस जी ती चांगली वरच्या दिशेला गेलेली आहे. असं तुम्ही प्रत्येक चार्टवर फिबोनाची लेवल ड्रॉ करून बघू शकता आणि बुलिश एनगल्फिंग पॅटर्न कुठे कुठे कोणत्या कोणत्या लेव्हलला पडलेली आहे त्याचा अभ्यास करू शकता. हे बघा, हे त्याचंच आहे, त्याची स्लाइड पण तयार केलेली होती. हे बघा, त्याच्यानंतर हा अल्ट्राटेक सिमेंटचा चार्ट आहे, झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटवर आलेला आहे आणि त्या ठिकाणी बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगली मुवमेंट आलेली आहे. हा एच एलचा चार्ट आहे, ह्या ठिकाणी बुलिश एनगल्फिंग पडलेली झिरो पॉईंट सिक्स वन पर्सेंटला बुलिश एनगल्फिंग आहे एक्झॅक्टली त्या लेवलला. एकदम एक्झॅक्टली ह्या लेवललाच पडेल असं काही नाही आहे, त्याच्या थोडंसं खालीवर हा एरिया आपण कन्सिडर करू शकतो किंवा मेजरली किंवा हा zero point five percent to zero point six one percent हा जो एरिया असतो तर ह्या एरियामध्ये बुलिश एनगल्फिंग जर कधी असेल तर त्या ठिकाणी आपण चांगला स्विंग ट्रेड जो तो घेऊ शकतो. वीकली चार्ट आहे हा एच एलचा, चांगला स्विंग ट्रेड आपला ह्या ठिकाणी बनू शकला. पुढे बघूयात आर व्ही एन एलचा चार्ट आहे हा. आता फिबोनाचीचे आपण बघितलं, आता आणखी एक प्रकार आहे तो म्हणजे आर एस आय इंडिकेटरशी संबंधित. आपल्याला माहिती आहे की आर एस आय ची लेवल जी ही सत्तरची लेवल असते, याच्यावरती जर कधी आर एस आय असेल तर तो ओव्हर बॉट झोन असतो आणि जर समजा ह्या तीस आर एस आयच्या खाली जर कधी स्टॉकची किंमत असेल किंवा तीसच्या जवळ असेल तर ती ओव्हर सोल्ड कंडिशन असते. तर जर ही bullish engulfing candlestick pattern जर आर एस आय ओव्हर सोल्ड एरियामध्ये असेल, अशा वेळेस जर कधी पडली असेल तर त्याच्यानंतर सुद्धा एक चांगलं स्विंग ट्रेड आपल्याला मिळू शकतो. स्विंग ट्रेड मिळू शकतो, पोझिशनल ट्रेड सुद्धा मिळू शकतो. टाइम फ्रेमनुसार आपल्याला चांगला ट्रेड जो तो मिळू शकतो. बघा या ठिकाणी एक्झॅक्टली तेच झालेलं आहे. हा आर एस आय तीसला आहे आणि त्याच्यानंतर ही बुलिश एनगल्फिंग परफेक्टली पडलेली आहे. डाऊन ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड नंतर रिव्हर्सल आलेला आहे आणि स्टॉकची प्राइस चांगली वरती गेलेली आहे. आर व्ही एन एल चा डेली टाइम फ्रेमचा चार्ट आहे हा. पुढचा चार्ट बघूयात आपण. ओ एफ एस एस चा चार्ट आहे, वीकली टाइम फ्रेम आहे. याच्यामध्ये ही बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे आणि त्यावेळेला आर एस आय जो आहे तो जवळजवळ तीसच्या जवळ आहे. एक्झॅक्टली तीसच्या खाली नाही आहे परंतु तीसच्या जवळ आहे आणि त्याच्यानंतर एक चांगला स्विंग ट्रेड आपल्याला एक पोझिशनल ट्रेड आणि स्विंग ट्रेड जो आहे तो याच्यामुळे मिळू शकला. पुढचा चार्ट बघूयात आपण. सी डी एस एल चा चार्ट आहे. ह्या ठिकाणी बघा आर एस आय ओव्हरसोल्ड झोनमध्ये आहे. ह्या ठिकाणी ही परफेक्ट बुलिश एनगल्फिंग कॅन्डल पडलेली आहे आणि रिव्हर्सल झालेलं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, तुम्ही जर कधी तो मागचा व्हिडिओ बघितलेला नसेल, बुलिश एनगल्फिंग म्हणजे काय एकदम बेसिक शिकवलेलं आहे त्याच्यामध्ये आणि इतर युट्यूब चॅनल्सवर त्या पद्धतीने शिकवलेलं नाही, कोणीच वेगवेगळी उदाहरणं दाखवून तुम्हाला शिकवलेलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की बुलिश एनगल्फिंग पॅटर्नमुळे आपल्याला रिव्हर्सल जो तो शोधता येऊ शकतो. त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की बुलिश एनगल्फिंग पॅटर्न नंतर रिव्हर्सल स्टॉकमध्ये येऊ शकतं. तर एक्झॅक्टली तसं रिव्हर्सल या ठिकाणी सी डी एस एल मध्ये आलेलं आहे आणि आर एस आय ओव्हरसोल्ड झोनमध्ये आहे आणि स्टॉकची प्राइस चांगलं वरती गेलेली आहे. डेली टाइम फ्रेम आहे, एक चांगला स्विंग ट्रेड जो होतो आपला बनला असता दोन तीन महिन्यामध्ये चांगले पैसे झाले असते, असं हे आहे. आता फक्त आपण जे प्रकार बघितले, सर्वात पहिला प्रकार जो बघितला तो सपोर्ट लेवलचा बघितला. सपोर्ट लेवलवर जर कधी बुलिश एनगल्फिंग असेल तर चांगला स्विंग ट्रेड बनतो. त्याच्यानंतर मुव्हिंग ॲव्हरेजवर बुलिश एनगल्फिंग असेल तर चांगला बनू शकतो ट्रेड. त्याच्यानंतर ट्रेंड लाईनचा आपण सपोर्ट घेऊन बघितलं. त्याच्यानंतर फिबोनाकी रिट्रेसमेंटचं आपण टूल बघितलं, त्याच्या लेवल्सवर जर कधी आला तर आपल्याला चांगला स्विंग ट्रेड मिळू शकतो. आणि आर एस आय ओव्हरसोल्ड झालेला असेल अशा वेळेस जर कधी बुलिश एनगल्फिंग असेल तर चांगला स्विंग ट्रेड मिळू शकतो. ह्या पाच गोष्टी आपण बघितल्या होत्या. त्याच्यासोबतच जर समजा दोन किंवा तीन आणखी काही कॉन्फ्लुएन्स असतील किंवा संगम असतील, म्हणजे सपोर्ट पण असेल, मुव्हिंग ॲव्हरेजचा सपोर्ट पण असेल, ट्रेंड लाईन पण तिथे येत असेल, असे दोन किंवा तीन गोष्टी एकत्र येत असतील तर त्याला म्हणतात कॉन्फ्लुएन्स. तर अशा ठिकाणी जर समजा बुलिश एनगल्फिंग पडत असेल तर तो आणखी चांगला ट्रेड जो तो होऊ शकतो, त्याची सक्सेस होण्याची प्रॉबॅबिलिटी जी ती जास्त होऊ शकते. ह्या ठिकाणी एक बुलिश एनगल्फिंग आहे, हा सपोर्ट आहे, या सपोर्टवर बुलिश एनगल्फिंग पडली आणि ह्या ठिकाणी व्हॉल्यूम जो आहे तो वाढलेला आहे. ह्या ठिकाणी व्हॉल्यूम जो आहे तो बघा एकदम कमी आहे आणि या ठिकाणी चांगलं व्हॉल्यूम आलेलं आहे. म्हणजे व्हॉल्यूम आणि सपोर्ट लेवल हे दोन फॅक्टर जे तिथं एकत्र आलेले आहेत आणि त्याच्यामुळे चांगला स्विंग ट्रेड जो आहे तो बनलेला आहे. तर हे सुद्धा व्हॉल्यूम पण तुम्ही प्रत्येक वेळेस लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर इन्फोसिसचा चार्ट आहे. इन्फोसिसच्या चार्टमध्ये या ठिकाणी बघा हा एक मोठी रेंज होती, ह्या सपोर्ट आहे या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजचा सपोर्ट आहे. या मुव्हिंग ॲव्हरेजच्या सपोर्टवर बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे. असे व्हॉल्यूम पण इथं एक चांगलं व्हॉल्यूम जे ते आलेलं आहे आणि या असे तीन गोष्टी एकत्र झालेल्या आहेत आणि तिथून एक चांगला स्टॉकची प्राइस वर गेलेली आहे, चांगला स्विंग पोझिशनल ट्रेड जो आपला बनलेला आहे. पुढचा चार्ट बघूयात आपण. R P E L company आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे तर एक बुलिश ट्रेंड आहे ऑलरेडी चालू. बुलिश ट्रेंडमध्ये एक फ्लॅग तयार झालेला आहे किंवा आपण याला ट्रायंगल पॅटर्न सुद्धा म्हणू शकतो. या ट्रायंगल पॅटर्नच्या ब्रेकआउटला एक बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे. हा एक महत्वाचा पॅटर्न आहे. हा सुद्धा मला अभ्यास करता करता दिसला, त्याच्यामुळे मी तो ह्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तर ट्रायंगल पॅटर्न म्हणजे काय असतं, तर एक मोठं कन्सॉलिडेशन असतं आणि त्या कन्सॉलिडेशनचा ब्रेकआउट जर बुलिश एनगल्फिंगने होत असेल तर आपला चांगला स्विंग ट्रेड जो आहे तो मिळू शकतो. इथं कॉन्फ्लुएन्सेस पण भरपूर आहे, ट्रायंगल पॅटर्न आहे, व्हॉल्यूम पण इथं चांगलं आलेलं आहे, बुलिश कॅन्डल चांगली मारुबुजू सारखी कॅन्डल जी इथे पडलेली जवळजवळ, कन्सॉलिडेशन आहे एक महत्वाचं, ते कन्सॉलिडेशन नंतर ब्रेकआउट येणं हे शक्यता जास्त असते आणि व्हॉल्यूम पण आहे. तर अशा पद्धतीने अनेक गोष्टी एकत्र आलेल्या आहेत आणि आपला चांगला स्विंग ट्रेड बनतो इथं. पुढचा चार्ट आहे इंडिगो कंपनीचा, एक अपट्रेंड आहे. अपट्रेंडमध्ये हा एक ट्रायंगल पॅटर्न बनलेला आहे, कन्सॉलिडेशन तयार झालेलं आहे, व्हॉल्यूम जे आहे ते सुद्धा अबोव ॲव्हरेज आहे आणि ह्या ठिकाणी हा बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला आहे. इथं ब्रेकआउट झालेलं नाही ॲक्च्युअली, परंतु ही वीकली टाइम फ्रेम आहे, ब्रेकआउट झालेलं नाही, परंतु ह्या कन्सॉलिडेशन आणि ट्रेंड लाईनचा एक सपोर्ट आहे इथं आणि ह्या इथं बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे आणि त्याच्यानंतर हा एक चांगला स्विंग ट्रेड आपल्याला दोन तीन महिन्यांमध्ये मिळालेला आहे. वीकली टाइम फ्रेम आहे त्याच्यामुळे. हा एबीबीचा चार्ट आहे, हा एक अपट्रेंड आहे, अपट्रेंडमध्ये हे कन्सॉलिडेशन झालेलं आहे, व्हॉल्यूम सुद्धा चांगला आहे. ह्या ठिकाणी ही बुलिश एनगल्फिंग पडलेली आहे, ब्रेकआउट झालेला आहे आणि त्याच्यानंतर एक चांगला पोझिशनल ट्रेड स्विंग ट्रेड आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. सगळ्या कॉन्फ्लुएन्स सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकत्र येत आहेत आणि आपला चांगला ट्रेड जो आहे तो बनतोय. ह्या अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण बघितल्या तर आपल्याला चांगले ट्रेड याच्यामध्ये मिळू शकतात. कोणीतरी सांगतंय घेऊन टाक म्हणून घ्यायचं नाहीये, आपण या ठिकाणी मुव्हिंग ॲव्हरेज लावलेलं नाहीये, तर ते लावले तर त्याचा सुद्धा सपोर्ट या ठिकाणी होऊ शकतो कदाचित, परंतु ते आपण लावलेलं नाही. आता हे सगळं आपण बघितल्यानंतर आपल्याला समजलं असेल की bullish engulfing candlestick pattern जो आहे तो कोणकोणत्या ठिकाणी महत्वाचा असतो. आपण त्याची रिव्हिजन पण घेतली मागच्या स्लाइडमध्ये. आता स्विंग ट्रेडिंग बद्दल एकदम बेसिक माहिती जी आहे ती तुम्हाला सांगितलेली या व्हिडिओमध्ये, तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगितलेली आहे. स्विंग ट्रेडिंगचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला स्विंग ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय ते समजेल. बुलिश एनगल्फिंग पॅटर्न फेल पण होऊ शकतो का याची पण मी काही उदाहरणं जी दाखवलेली आहे. म्हणजे काय होतं नाही तर की एकदा मी सांगितलं बुलिश एनगल्फिंग पॅटर्न दिसला की लगेच आपण ट्रेड घ्यायचा, कसं घ्यायचं ते पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे. तर लगेच ट्रेड घ्यायचा असं आपण करायला जातो. बऱ्याचदा सुरुवातीला नवीन नवीन असतो त्यावेळेला आपल्याला एखादी स्ट्रॅटेजी समजली की आपण तिला एकदम आंधळ्यासारखं त्याच्यामध्ये उड्या घेतो, तर तसं नाही करायला पाहिजे. तर त्याची ही दुसरी एक बाजू असते, तर ती पण आपण समजून घेतली पाहिजे. मी असं म्हणत नाहीये की लगेच बुलिश एनगल्फिंग पडली कुठेही पडली तर आपण लगेच त्याच्यामध्ये एंट्री घ्यायला पाहिजे असं नाहीये म्हणणं माझं. तर आपण प्रॉपर बघितलं पाहिजे आणि प्रॉपर स्टॉप लॉस घेऊन आपण कुठल्याही ट्रेडमध्ये जी ती एंट्री घेतली पाहिजे. तर हे बघा, काही ठिकाणी बुलिश एनगल्फिंग पॅटर्न चांगला जरी असला, चांगला सपोर्ट लेवलला जरी असला, आता बघा हा एक सपोर्ट आहे, हा एक सपोर्ट आहे आणि ह्या सपोर्टवर बरोबर ही एक बुलिश एनगल्फिंग कॅन्डल पडलेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक खालच्या बाजूला ब्रेकआउट झालेला आहे, ब्रेकडाऊन झालेला आहे आणि हा आपला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न जो आहे तो फेल गेलेला आहे. कारण की काय आहे, ही एक मोठी बिअरिश कॅन्डल पडलेली आहे, अगदी मोठी बिअरिश कॅन्डल आहे. हिचा प्रभाव जो आहे तो आहे, त्या प्रभावामुळे हे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न सुद्धा या बिअरिश कॅन्डलमुळे या चार्टमध्ये बिअरिश सेंटिमेंट जास्त आलेला आहे आणि त्याच्यामुळे हा बुलिश एनगल्फिंगचा प्रभाव काही पडलेला नाही आणि त्याच्यानंतर प्राइस खाली गेलेली आहे, पॅटर्न जो आहे तो फेल गेलेला आहे. पुढचा हा चार्ट बघत आपण एच एफ सी एलचा चार्ट आहे. ही एक सपोर्ट लेवल आहे चांगली, या सपोर्ट लेवलला एक बुलिश एनगल्फिंग कॅन्डल पडलेली आहे चांगली, परंतु काय झालेलं आहे की हा पण एक सपोर्ट लेवल होता. त्या सपोर्ट लेवल जेव्हा खाली ह्या कॅन्डलने ब्रेक झाला तेव्हा ती रेजिस्टन्स सारखी ऍक्ट करणार आणि तो रेजिस्टन्स घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस ती खाली गेलेली आहे आणि हा बुलिश एनगल्फिंग पॅटर्न जो आहे तो सुद्धा फेल गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण विचार केला पाहिजे, फक्त सपोर्टला पडली आहे बाकीचं वरचं दुसरं काही बघायचं नाही आणि लगेच ट्रेडमध्ये उडी घ्यायची असं नाही करायचं, याच्या गोष्टी सुद्धा आपण बघायलाच पाहिजे. त्याच्यानंतर हा एक डाऊन ट्रेंड चालू आहे. डाऊन ट्रेंड नंतर बुलिश एनगल्फिंग अशी चांगली पडल्यानंतर असं वाटतं की आता स्टॉकची प्राइस चांगली वरती जाऊ शकते, परंतु थोडंसं कन्सॉलिडेशन होऊन ती खाली इकडे ब्रेकडाऊन झालेलं आहे आणि हा bullish engulfing pattern जो आहे तो फेल गेलेला आहे. या ठिकाणी आपण एंट्री घ्यायला काही हरकत नाहीये या ठिकाणी, परंतु ॲस्ट्रल कंपनीचा चार्ट आहे, फंडामेंटली चांगली स्ट्रॉंग कंपनी आहे, परंतु आपण आपला स्टॉप लॉस घेऊन मार्केटमध्ये यायचं. ह्या ठिकाणी या कॅन्डलच्या लोच्या खाली आपण एक्झिट व्हायला पाहिजे स्विंग ट्रेडमधून. त्याच्यानंतर हा एक चांगला सपोर्ट लेवल आहे, या सपोर्ट लेवलवर ही एक bullish engulfing candle बनलेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये थोडंसं कन्सॉलिडेशन झालं आणि स्टॉकची प्राइस खालच्या बाजूला ब्रेक झालेली आहे आणि bullish engulfing candle pattern fail झालेला आहे. तर असं समजायचं नाही की शंभर टक्के प्रत्येक वेळेस सक्सेसफुलच होईल, फेल पण होऊ शकतो हा पॅटर्न. काय कोणता सगळे पॅटर्न जे ते फेल होऊ शकतात. त्यानंतर फिबोनाचीचं सुद्धा एक उदाहरण बघूयात आपण. हा कुठला चार्ट आहे त्याच्याबद्दल, हा गोल्ड गोल्डियम इंटरनॅशनल कंपनीचा चार्ट आहे. ही फिबोनाची लेवल आहे आणि या लेवलच्या बरोबर फिफ्टी पर्सेंटच्या लेवलला म्हणजे एकदम महत्वाची समजली जाणारी लेवल आहे, त्या लेवलला ह्या इथं bullish engulfing पडलेली आहे. ही सुद्धा bullish engulfing आहे, परंतु त्याच्यानंतर एक स्विंग आपल्याला मिळालेला आहे स्विंग ट्रेड, परंतु इथून स्टॉकची प्राइस परत खाली आलेली आणि ब्रेक झालेला आहे स्ट्रक्चर. हा bullish engulfing pattern जो आहे तो फेल गेलेला आहे. पुढचं उदाहरण बघूयात. ह्या ठिकाणी सुद्धा हे आपण सुरुवातीला बघितलं होतं उदाहरण, इथं सपोर्ट लेवलला इथं स्विंग ट्रेड मिळतोय, परंतु ह्या ठिकाणी जी कॅन्डल पडलेली इथं फेल गेलेला आहे. हा एक स्विंग, हा एक bullish engulfing आहे, हा सुद्धा फेल गेलेला आहे. तर हे असे फेलचे उदाहरणं सुद्धा आपल्याला बऱ्याच दिसतात. त्याच्यानंतर कोफोर्ज कंपनीचा चार्ट आहे, या लेवलला एक सपोर्ट लेवल होती आणि या सपोर्ट लेवलवर bullish engulfing पडलेली आहे, तो सुद्धा फेल गेलेला आहे आणि स्टॉकची प्राइस खाली आलेली, स्टॉप लॉस घेऊन आपण एक्झिट व्हायचं आहे. bullish engulfing नंतर काय काय शक्यता होऊ शकतात तर त्याचा सुद्धा आपण अभ्यास करू. याच्यामध्ये bullish engulfing नंतर कन्सॉलिडेशनची प्रॉबेबिलिटी सुद्धा असू शकते. मोस्टली स्टॉकची प्राइस जी ती वरती जाते, साधारणतः सत्तर ते ऐंशी के स्टॉक्समध्ये bullish engulfing जो आहे तो सक्सेसफुल असेल. बुलिश मार्केट सेंटिमेंट काय आहे ते पण महत्वाचं आहे. जर कधी सेंटिमेंट निगेटिव्ह असेल, आता सध्या जसं युएस आणि चायनाचं ट्रेड वॉर चालू आहे, अशा सेंटिमेंट्समध्ये आपण bullish engulfing pattern जर चांगल्या न्यूज आल्या तर घेऊ शकतो एंट्री, परंतु अशा बिअरिश मार्केटमध्ये किंवा अनसर्टनिटी असलेल्या मार्केटमध्ये आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या पॉसिबिलिटीज असू शकतात. त्या म्हणजे स्टॉकची प्राइस खाली पण जाऊ शकते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कन्सॉलिडेशनची पॉसिबिलिटी सुद्धा असू शकते. आता हा बघा, ह्या ठिकाणी bullish engulfing pattern चांगला तयार झालेला आहे, त्याच्यानंतर जिथे कंटिन्यू कन्सॉलिडेशन जे ते चालू आहे स्टॉक प्राइसमध्ये, महिना झाले कन्सॉलिडेशन जवळजवळ चालू आहे, वीस कॅन्डल झाल्या. पुढचं हे बघा, हा चार्ट आहे किर्लोस्कर इंडस्ट्रीचा चार्ट आहे. त्याच्यामध्ये <clears throat> या ठिकाणी bullish engulfing पडलेली आहे, आर एस I oversold लेवलला आहे, म्हणजे हा एक कॉन्फ्लुएन्स आहे, म्हणजे हा एक इंडिकेटरचा आपल्याला bullish engulfing आहे, आर एस I oversold झोनमध्ये आहे, तरी सुद्धा त्याच्यानंतर स्टॉकची प्राइस वरच्या बाजूला जायला हवी होती, परंतु ती गेलेली नाही आणि कंटिन्यू कन्सॉलिडेशन झालेलं आहे. जवळजवळ दोन महिन्यांचं कन्सॉलिडेशन या ठिकाणी झालेलं आहे. प्रत्येक वेळेस लगेच स्टॉकची प्राइस वर जाईल असंही नाही आहे, त्याच्यामुळे आपण त्यामध्ये काही फारसं. त्यानंतर हा सुद्धा एक चार्ट आहे, एच सी एल टेकचा चार्ट आहे, डाऊन ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंडमध्ये ही bullish engulfing पडलेली आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पंधरा वीस दिवस स्टॉकची प्राइस कन्सॉलिडेशन मोडमध्ये आहे. हा सेलचा चार्ट आहे, या सेलच्या चार्टवर सपोर्ट लेवलला चांगली bullish engulfing पडलेली आहे, टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली चालू आहे स्टॉकची प्राइस आणि बिअरिश आहे हा स्टॉक आणि त्याच्यामुळे या इथे पडलेली जी bullish engulfing आहे त्याच्यानंतर एक स्विंग तर आपल्याला मिळालेला आहे, परंतु कन्सॉलिडेशन जे आहे ते बऱ्यापैकी कन्सॉलिडेशन मोठं चालू आहे त्या stock price. Bullish engulfing candlestick पॅटर्नचे स्टॉक्स कसे शोधायचे आपण याच्याबद्दल एक चांगले डिटेल दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. हे बघा, हा एक charting scanner basic bullish engulfing candle pattern चार्टिंगवर आपण कसं शोधायचं ते आपण बघितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे ॲडव्हान्स एक चार्टिंगचं स्कॅनर जे आहे ते आपण बनवून बघितलेलं आहे. खालच्या बाजूलाच एक्झॅक्टली बुलिश एनगल्फिंग शोधायची, ह्या ठिकाणी आलेली बुलिश एनगल्फिंग वगळली गेली पाहिजे. डाऊन ट्रेंडमध्ये असेल स्टॉक किंवा लोअर लेवलला जर कधी बुलिश एनगल्फिंग असेल ते कसे शोधायचे, तर त्याचा सुद्धा आपण ॲडव्हान्स स्कॅनर बघित बनवलेलं आहे, त्याचा सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हे दोन्ही व्हिडिओ वेगवेगळे स्कॅनर बनवून आपण दाखवलेले आहेत. आता स्विंग ट्रेडिंगमध्ये आपल्याला कोणती टाइम फ्रेम वापरायची आहे, तर आपण स्विंग ट्रेडिंगमध्ये शक्यतो डेली टाइम फ्रेम जी ती वापरायला पाहिजे. मंथली आणि वीकली टाइम फ्रेमवर पण आपण बघितलं पाहिजे आणि आपण ट्रेड जो आहे तो मॅनेज केला पाहिजे. परंतु स्विंग ट्रेडिंगसाठी जर आपल्याला डिसिजन घ्यायचा असेल तर डेली टाइम फ्रेमवर आपण बुलिश एनगल्फिंग बघितलं पाहिजे आणि पोझिशनल ट्रेड करायचा असेल आपल्याला तर पोझिशनल ट्रेडमध्ये वीकली टाइम फ्रेम आणि मंथली टाइम फ्रेम जी ती बघितली पाहिजे. त्याच्यावर जर बुलिश एनगल्फिंग असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये शक्यता जी ती जास्त असते. तर आता आपण बघूयात बोनस टिप काय आहे. तर बोनस टिप एक अत्यंत महत्वाची आहे की काय, तर आपण बघितलं की ट्रायंगल पॅटर्न जर कधी बनलेला असेल आणि बुलिश एनगल्फिंग पडत असेल, हा जो पॅटर्न आहे प्राइस ऍक्शनचा पॅटर्न, ट्रायंगल पॅटर्न, त्या ठिकाणी आपण बुलिश एनगल्फिंग पडली असेल तर ती जास्त सक्सेसफुल होऊ शकते. तसाच जर चार्टवर डबल बॉटम हा price action pattern बनलेला असेल तर डबल बॉटमच्या बॉटमला बुलिश एनगल्फिंग जर कधी पडली असेल तर तिथून आपल्याला चांगला ट्रेड जो तो मिळू शकतो. त्याच्यानंतर ब्रेकआउट जर कधी होत असताना जर कधी बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेली असेल तरी सुद्धा एक चांगला स्विंग ट्रेड आपल्याला मिळू शकतो. परंतु डबल बॉटमला ट्रेड करत असताना स्टॉकची प्राइस जी ती डाऊन ट्रेंडमध्ये आहे, बुलिश एनगल्फिंगमध्ये प्राइस डाऊन ट्रेंडमध्ये असते, परंतु डाऊन ट्रेंड मोठ्या टाइम फ्रेमवर जर कधी असेल तर फेल पण होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण डबल बॉटमचं प्रॉपर स्टॉप लॉस जो येतो खाली स्टॉप लॉस जो येतो आपण घेऊन या पॅटर्ननुसार ट्रेड जो आहे ते करू शकतो. अशा पद्धतीचं त्याची काही उदाहरणं आहेत का आपण बघूयात. हां, हे बघा, या ठिकाणी आता ट्रायडंट कंपनीचा चार्ट आहे. या ठिकाणी डबल बॉटम सारखं स्ट्रक्चर जे ते बनलेलं आहे. तर आणखी थोडासा विचार केला तर या ठिकाणी एक हेड अँड शोल्डर पॅटर्न सारखं पण स्ट्रक्चर दिसतंय आणि या ठिकाणी व्हॉल्यूम पण चांगला आलेला आहे. इंडिकेटर्स जर लावले मुव्हिंग ॲव्हरेज वगैरे तर ह्या ठिकाणी कुठला तरी एक सपोर्ट वगैरे असू शकतो. तर ह्या ठिकाणी बरोबर बुलिश एनगल्फिंग कॅन्डल पॅटर्न जी ती बनलेली आहे, ही कॅन्डल जी यांनी एनगल्फ केलेली आहे आणि बुलिश एनगल्फिंग पॅटर्न जो आहे तो बनलेला आहे, व्हॉल्यूम चांगला आलेला आहे. तर या ठिकाणावरून प्राइस जी ती वरच्या बाजूला जाऊ शकते. ह्या इथं हा डबल बॉटम तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचे तुम्ही डबल बॉटम ट्रिपल बॉटम मध्ये सुद्धा बुलिश एनगल्फिंग आली तर ती सुद्धा चांगला ट्रेड आपल्याला देऊ शकते. तर अशा पद्धतीने आपण एखाद्या पॅटर्नचा अभ्यास केला पाहिजे. एक साधा बुलिश एनगल्फिंग पॅटर्न आहे, परंतु आपण त्याच्यावर दोन तीन चार व्हिडिओ बनवलेले टोटल, तर ते चार व्हिडिओ तुम्ही नीट बघा. अशा पद्धतीने आपण अभ्यास करायचा आहे तेव्हा आपल्याला मार्केटमध्ये स्टॉक मार्केटमध्ये सक्सेसफुल बनता येत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ की लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.